अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी घडवले आणि आज देशाच्या विविध कानाकोपऱ्यांमध्ये तेच आपले बंधू भगिनी पोलीस भरती झालेले आहेत. आणि मी श्री राजू माडगी यांना विनंती करतो की आपण आपला विशेष सन्मान घेण्यासाठी व्यासपीठावर यायचे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण श्री राजू माडगी यांचा सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या सत्काराला स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. सन्माननीय श्री राजू लक्ष्मण माडगी, शौर्य करिअर अकॅडमी वडगाव यांचा हा विशेष सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने त्यांचा हा पुरस्कार त्यांना प्राप्त होत आहे. त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. धन्यवाद.